वेगवेगळ्या पद्धतीने न्याय मागण्यासाठी लोक कोर्टात जातात. मला बऱ्याच वेळा असं होतं की सोशल मीडियाच्या माध्यमातून खोटे आणि फेक अकाउंट काढून लोक जे ट्रोलिंग करतात किंवा चुकीचे यूट्यूबचे चॅनल्स तयार करून ज्या पद्धतीने खोट्या स्टोरीज तयार करतात. अगदी आत्ता आपल्या काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला झाला त्याच्यासाठी आव्हान करावं लागलं सरकारला की असे कुठलेही आपण व्हिडिओ प्रसारित करू नये. तर ही जागरूकता नागरिकांमध्ये असावी, यासाठी काहीतरी चांगला कडक कायदा असावा जेणेकरून सव जे संविधान जपण्याची जबाबदारी नागरिकांनी पण तेवढीच पेलली पाहिजे. अशा प्रकारचं काम व्हावं पुढचं भविष्यामध्ये, अशी विनंती या निमित्ताने मी न्यायमूर्तींना करते आणि त्यांचं मनापासून स्वागत करते. हे माझं भाग्य आहे की मी मंचावर त्यांच्याबरोबर मला बसता आलं आणि मी त्यांचं खूप खूप माझ्या परळीमध्ये स्वागत करते आणि या न्यायालयाच्या पूर्ण इमारतीला आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या भविष्यातल्या सगळ्या गोष्टींसाठी जशी मी पा मागे उभे राहिले होते तशीच भविष्यात सुद्धा उभी राहील असं या निमित्ताने मी शब्द देते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.